शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांना मिळाल्यामुळे आणि आमदार पात्र ठरल्यामुळे रत्नागिरीत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या कार्यालयाबाहेर जल्लोष साजरा करण्यात आला असून फटाके फोडत आणि घोषणा देत शिवसैनिकांनी आनंद व्यक्त केला आहे निर्णय खरोखरच योग्य सच्च्या शिवसैनिकाला न्याय मिळाला असा आहे सर्वसामान्य शिवसैनिकाचा जो शिवसैनिकाची शिवसेना हे जे एकनाथ शिंदेचं स्वप्न होतं ते आज हे झालेलं खऱ्या अर्थाने कष्ट करणारा ज्या लोकांच्यामध्ये जाणारा शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या माणसालाच न्याय मिळाला आहे निश्चितपणाने राहुल नार्वेकरांच्या या निर्णयाचं मी स्वागत करतो अभिनंदन करतो अनेक शिवसैनिक म्हणून मला माहिती या सर्व शिवसैनिकांना याचा आनंद आहे काय आपण कार्यकर्त्यात काय आपल्या भावना आहेत निश्चितपणाने सगळ्यांना आनंद झालेला आहे शिवसेना हे नाव आणि चिन्ह आज आजमध्ये आमच्या कायम झालेलं आहे या निर्णयामुळे आणि निश्चितपणाने सर्व शिवसैनिकांना अभिमानानं अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आणि त्याचा आनंद आपण सगळे बघतात खऱ्या अर्थाने एक सच्च्या प्रामाणिक शिवसैनिकाला न्याय मिळाला एकनाथ शिंदेसारखा काम करणारा समाजामध्ये तळा त्या तळाच्या घटकापर्यंत मेहनत करणारा आणि शिवसेना पक्ष वाढवणाऱ्या माणसाला न्याय मिळाला अशी आमची भावना आहे मला खूप आनंद झालेला आहे कारण शिवसेना आम्हाला ते मिळवलं जात होत आम्ही <स्थारी> दत्ता राहत वगैरे पण अखादी शिवसेना ही आमची आहे आणि त्यावेळी आम्ही जो घेतलेला निर्णय होता तो लोक आहे याचा आम्हाला खूप आनंद आज झालेला आहे आणि खरोखरच शिंदेसाहेब घोर गरिबांसाठी अतिशय चांगले काम करत आहेत आणि सामान्य माणसाचा एक प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आज आपले जे आहेत ते अतिशय सगळ्यांच्या मनामध्ये भावलेले आहेत आणि असे मुख्यमंत्री आज आम्हाला लाभलेले आहेत याचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्याबरोबर आज आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करतोय याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे